PrabodhanDisha Live आपलं सर्वांचं स्वागत. मी दत्तात्रय सूर्यवंशी. महाराष्ट्र राज्याचं अधिवेशन सुरू आहे, अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू आहे. या अधिवेशनात तुम्ही पाहिलं असेल की सत्ताधारी म्हणजे ज्यांची सत्ता आहे त्यांचे दोनशेच्या वरती आमदार आहेत. हे अधिवेशन हे जनतेच्या हिताचं असायला पाहिजे होतं, जनतेचे प्रश्न सोडवणारे असायला पाहिजे होतं, परंतु तसं काही अजून दिसत नाही आहे. बरेच टीका झालेली आहे या एका मुद्द्यावरती. एक थोडासा मुद्दा या ठिकाणी या बेलापूर म्हणजे नवी मुंबईच्या बेलापूर विधानसभेचे आमदार Mandatai Mhatre यांनी इथल्या स्थानिक प्रकल्पग्रस्तांना कायमस्वरूपी करून घ्यावं, म्हणजे कायमस्वरूपी करून घ्यावं असा एक त्यांनी लक्षवेधी सूचना मांडली आणि त्याला अध्यक्षांनी दुजोरा दिला. अध्यक्षांनी सुद्धा ते ऐकून घेतलं. त्याचबरोबर विशेष करून म्हणजे पालघरचे पालकमंत्री, वनमंत्री आणि इथले ऐरोली विधानसभेचे आमदार गणेश नाईक यांनी सुद्धा त्याला दुजोरा दिला. पण या ठिकाणचे जे कॅबिनेट मंत्री आहेत उदय सामंत यांनी मात्र तिकडे थोडासा त्यांनी त्याच्यावरती एक कायद्याचा कायद्याचं बोट ठेवून तो प्रस्ताव जो आहे तो ढकलण्याचा त्यांनी प्रयत्न केलेला आहे. ही तिन्ही आमदार एकाच सत्तेतले आहेत, म्हणजे गणेश नाईक भाजपचे असतील, मंदाताई भाजपचे असतील, उदय सामंत सुद्धा शिंदे गटाचे असले तरी सुद्धा सत्ता यांचीच आहे. परंतु ह्या तिघांचं जर पाहिलं तर कुठेतरी विसंगती आलेली दिसून येते. हा इथे मात्र गणेश नाईक साहेबांनी या ठिकाणी मात्र मंदाताईंची बाजू घेतली, कारण वस्तुस्थिती काय आहे हे मंदाताईंनी त्या ठिकाणी मांडलं, हे सुद्धा आपण दाखवणार आहोत की अधिवेशनामध्ये त्यांनी तो मांडलेला आहे, हे पाहणार आहोत. कारण नवी मुंबई महानगरपालिका स्थापन झाल्यापासून आजपर्यंत या ठिकाणी एकाती सत्ता आहे. या ठिकाणी एकशे चौसष्ट कामगार जे प्रकल्पग्रस्त आहेत, मंदाताईंचं मत आहे की प्रकल्पग्रस्त जरी असले तरी या ठिकाणी अनेक वर्षापासून या ठिकाणी स्थायिक जे झालेले आहेत ते सुद्धा इथलेच आहेत. म्हणजे दोन्ही मिळून त्यांनी एकशे चौसष्ट कामगारांचा आकडा तयार केला आणि त्यांना कायमस्वरूपी करावं यासाठी तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे असताना तो प्रस्ताव मंजूर करून घेतला, म्हणजे मंजूर करून त्याला तातडीने आदेश देण्याचे सुद्धा प्रयत्न केले गेले, परंतु सरकार बदललं आणि महानगरपालिकेने त्या ठिकाणी असं सांगितलं की जर शासनाचा निर्णय असेल तर आम्ही त्यांना कायमस्वरूपी करू, परंतु तो ती गोष्ट जी आहे ती गोष्ट कुठेतरी थांबली गेली. पुन्हा तो प्रश्न आता मंदाताईंनी तो अर्थसंकल्प अधिवेशनामध्ये तो त्यांनी मांडला, लक्षवेधी सूचना मांडली, त्याला मात्र गणेश नाईकांनी या ठिकाणी दुजोरा दिलेला आहे, ते सुद्धा आपण या ठिकाणी पाहणार आहोत. आता Mandatai Mhatre काय म्हणाले एकशे चौसष्ट लोकांच्या संदर्भात की गेली पंधरा वर्ष झाले हे या ठिकाणी यांच्या जमिनी गेल्या. मुळात म्हणजे नवी मुंबई शहर हे कोणाच्या जमिनीवर बसलं, ते या प्रकल्पग्रस्तांच्या जमिनीवर बसलं. सिडको कोणाच्या जमिनीवर बसले, प्रकल्पग्रस्तांच्या. एम I D C कुठे बसली तर प्रकल्पग्रस्त. हे तीन ज्या संस्था आहेत हे ह्या सरकारच्या अंतर्गत असणाऱ्या संस्था आहेत.
अध्यक्ष महोदय, गेले दोन ते तीन वर्ष झाली माननीय तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब यांच्या दालनामध्ये बैठक झाली होती आणि बैठक झाल्यानंतर हे प्रकल्पग्रस्त जी मुलं आहेत ज्यांच्या जमिनी वेगवेगळ्या प्राधिकरणासाठी सिडकोनी संपादित केल्या, जसं आता नव्याने होत असलेलं विमानतळ, अगोदर झालेले प्रकल्प, महानगरपालिका, सिडको, यात भविष्यामध्ये घेतलेली आमची प्रकल्पग्रस्तांची मुलं यांना समाविष्ट करून कायमस्वरूपी करावी म्हणून माझं दालनात मिटिंग झाल्यानंतर मुख्यमंत्र्यांनी तत्कालीन आदेश दिले होते. सर्व पेपर मागवले. आपण उत्तर महानगरपालिकेने मंत्री महोदयांनी व्यवस्थित दिलेलं आहे की पण ते करत नाही. आणि आता त्यांचं असं म्हणणं आहे की शासनाने हा निर्णय घ्यावा. बारवी डॅमची मुलं शासनाने निर्णय घेऊन पालिकेत पाठवली, ती प्रकल्पग्रस्त आमच्या इकडे येऊ शकतात. मग आमची प्रकल्पग्रस्त मुलं आमच्या इथे दादा पंधरा पंधरा वर्ष काम करतात आहे, आज त्यांना खऱ्या अर्थाने भीक मागण्याची परिस्थिती आलेली आहे. अशी अवस्था आहे की आज आम्ही जमिनी देताना ज्या जमिनी दिल्या प्रकल्प उभे राहिले. आज देशामध्ये राज्यामध्ये वेगवेगळ्या प्रकल्पासाठी आपण शेतकऱ्यांच्या जमिनी संपादित करता, पण आमची अवस्था बघून तिथले शेतकरी सुद्धा विचार करत असतात की या जमिनी द्यायच्या की नाही द्यायच्या. माझी शासनाला विनंती आहे की हे अधिवेशन पूर्ण व्हायच्या अगोदर आपण हा निर्णय घेणार का की जसा जी आर काढला बारवी डॅमसाठी तसा जी आर काढणार का आणि या मुलांना तात्काळ महानगरपालिकेमध्ये सेवेत कायमस्वरूपी करून घेणार का?
ह्या तिन्ही संस्थांच्या ज्या वसल्या गेल्या त्या जमिनीवर बसल्या गेल्या, मग याचा निर्णय हा सरकारनेच घ्यायला पाहिजे होता, मग आतापर्यंत तो रेंगाळला गेलेला आहे. यामध्ये एक थोडासा गणेश नाईक साहेबांनी एक मुद्दा या ठिकाणी मांडला की बारवी डॅमच्या बाबतीतला जो आहे, जो बारवी डॅम जो तयार झाला त्या बारवी डॅमच्या वरती म्हणजे त्याची उंची वाढवताना त्या ठिकाणी ज्यांच्या जमिनी गेला त्यांना या ठिकाणी महापालिकेत सामावून घेण्यात आलं, त्याला कायमस्वरूपी करण्यात आलं. याच धर्तीवरती मंदाताईंचं पण मत आहे की मग या एकशे चौसष्ट लोकांना ते का करू नये, ते सुद्धा इथले प्रकल्पग्रस्त आहेत, पंधरा वर्ष झाले ते काम करतायत, तुटपुंज्या पगारात ते घर चालव, आज महागाई वाढलेली आहे, शिक्षणाचा खर्च वाढलेला आहे, मग अशा पद्धतीने त्यांना जर केलं तर बरं पडेल.
त्यावेळेला बारवी धरणामध्ये उंची वाढवताना ज्या लोकांच्या जमिनी गेल्या त्या लोकांना पहिल्या दिवसापासून महापालिकेच्या सेवेत परमनंट त्या ठिकाणी करण्यात आले. मी हा विषय त्याला काढल्यानंतर त्याला सांगण्यात आलं की बाई खास म्हणजे एकदा निर्णय घेतला तो सर्व लोकांना लागू होतो. आणि माननीय मुख्यमंत्री तत्कालीन एकनाथजी शिंदेंनी सांगितले की सिडकोमध्ये असलेली उरण, पनवेल आणि नवी मुंबईतली किंबहुना नवी मुंबई महापालिकेमध्ये असलेले एम I D सीचे प्रकल्पग्रस्त सिडकोचे जे टेम्पररी ठोक पगार, रोख पगार आहेत, या सर्व घटकांना त्या ठिकाणी परमनंट करावा. आणि Mandatai Mhatre जी मागणी केलेली ती रास्त आहे. आणि तशा प्रकारची तुम्ही एकनाथजी शिंदे तत्कालीन मुख्यमंत्र्यांनी दिलेले आदेश त्याच वेळेला ते पारित व्हायला पाहिजे. What for we are waiting? कशासाठी थांबतोय आपण?
उदय सामंत म्हणाले की उदय सामंत म्हणाले की सिडकोमध्ये प्रकल्पग्रस्त होते दोन हजार सात आणि दोन हजार दहाच्या बाबतीतल्या सुद्धा त्यांनी तो मुद्दा मांडला, तो सुद्धा मी तुम्हाला दाखवणार ते काय म्हणाले ते.
दोन हजार सात ते दोन हजार दहामध्ये कंत्राटी पद्धतीनं आतापर्यंत सिडकोनं पाचशे पंचेचाळीस लोकही घेतलेली आहेत आणि पाचशे पंचेचाळीसच्या पाचशे पंचेचाळीस हे कायम करावे असा प्रस्ताव शासनाकडे आलेला होता. परंतु शासनानं असे निर्देश दिले की या संपूर्ण प्रकल्पग्रस्तांपैकी जाहिरात काढून अर्ज करून पात्र जे होतील तेच तुम्ही कायम केले पाहिजे आणि म्हणून एकोणचाळीस लोक ही सिडकोमध्ये पात्र झाली. सन्मान्य सदस्यांनी एम I D सीच्या बारवी डॅमचा जो उल्लेख केला ती वस्तुस्थिती खरी आहे की त्याच्यासाठी एक खास बाब म्हणून कॅबिनेट समोर जाऊन एक जी आर काढण्यात आला होता आणि त्याच्यानंतर प्रकल्पग्रस्तांना विविध महानगरपालिकेमध्ये आपण नोकरीमध्ये प्राधान्य दिलं आणि त्या ठिकाणी परमनंट केलं. तर तशाच पद्धतीची भूमिका या एकशे चौसष्ट मुलांच्या बाबतीमध्ये घेता येईल का हे नक्की तपासून बघितलं जाईल आणि त्याच्यानंतर योग्य ती कारवाई केली जाईल.
ते म्हणाले की पाचशे पंचेचाळीस लोक त्या ठिकाणी तात्पुरत्या स्वरूपात ते काम करत होते, ठेकेदारी पद्धतीने काम करत होते आणि जाहिरात द्यावी, अर्ज करून घ्यावेत आणि जे पात्र आहेत त्यांनाच त्या ठिकाणी कायमस्वरूपी करून घ्यावे. आता पाचशे पंचेचाळीस मधले एकोणचाळीस लोकच पात्र झाले, मग बाकीच्यांचं काय, बाकीच्यांची परिस्थिती काय? आज लक्षात ठेवा, मंदाताई ज्या आज ज्या ठिकाणी पोटतिडकीने सांगतात की यांना कायमस्वरूपी करून ही वस्तुस्थिती आहे. आज पंधरा वर्ष झालं, त्यांचं वय त्यावेळचं काय असेल, आत्ताचं काय असेल, त्यांचं शिक्षण काय असेल, प्रकल्पग्रस्त आहेत, ह्या सर्व गोष्टीचा जर आपण विचार केला, जर अशा पद्धतीने जर परत तो जी आर आला की जाहिरात काढा, त्याच्यानंतर अर्ज करून घ्या आणि जर पात्र असतील तरच त्यांना तिथे घ्या, असं जर म्हटलं तर या एकशे चौसष्टपैकी दहा लोक सिलेक्ट होतील आणि एकशे चोपन्न लोकांचं काय होणार असं एक प्रश्नचिन्ह सुद्धा या ठिकाणी निर्माण होण्याची दाट शक्यता आहे. परंतु मंदाताई म्हात्रे आणि त्याला दुजोरा दिला देणारे जे गणेश नाईक हे मात्र ते ऐकून घेणार नाहीत, ते करावं लागेल आणि राज्याचे मुख्यमंत्री हे त्यांचेच असल्यामुळे हा जो उदय सामंत यांनी जो मुद्दा मांडलेला आहे तो कुठेतरी खोडून काढण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न करणार आहेत. उदय सामंत म्हणतात की तत्कालीन मुख्यमंत्र्यांनी जो त्यावेळेला आदेश काढले तर त्या ज्या मिनिट्स असतील त्या वाचून त्याच्यानंतर निर्णय घे असंही त्यांनी या ठिकाणी सांगितले. त्या ठिकाणी सांगितले जर
माननीय मंत्री महोदय गणेश नाईक साहेबांनी जी भूमिका या संदर्भामध्ये मांडली आणि तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी ही बैठक घेतलेली होती अशा पद्धतीनं हे रेकॉर्डवर आलेलं आहे. ती बैठक काय होती, त्याचे मिनिट्स काय होती, ते तपासून बघितले जातील आणि त्या मिनिट्सप्रमाणे भविष्यामध्ये कार्यवाही केली जाईल.
दोन आमदार जर या प्रकल्पग्रस्तांसाठी जर पोटतिडकीने जर बोलतायत तर हा काय त्यांनी त्या म्हणजे असं नाही की काय कुठेतरी वसुलीबाजी चालली असं नाही, तर भूम त्यांचा हक्क आहे, त्यांचा अधिकार आहे, तो अधिकार त्यांना फक्त द्या हेच त्यांना म्हणायचं आहे. कायमस्वरूपी करा, त्यांनी कुठली मागणी केलेली नाही. मग अशा वेळेला जर हा जी आर आहे जो सिडकोने दोन हजार सात आणि दहाच्या वेळेला जे पाचशे पंचेचाळीसचा जो प्रश्न आला होता तसा प्रकार या ठिकाणी करू नये आणि जर तो केला तर इथे किती लोक लाटीत बसतील हे मात्र सांगणं फार अवघड होणार आहे. यासाठीच मंदाताईंनी आज की हे अधिवेशन आहे, हे अधिवेशन संपण्यापूर्वी तुम्ही हा निर्णय घ्या असं ठामपणे सांगितलेलं आहे आणि तो निर्णय घ्यावा यासाठी सुद्धा गणेश नाईक हे सुद्धा त्या ठिकाणी प्रयत्न करणार आहेत. परंतु सरकारचा आता जर बघितलं तर नागपूरमध्ये घडलेली घटना पाहिली, आज जो औरंगजेब आज नागपूरची घटना आणि त्याच्यानंतर अबू आझमी हे प्रकरण हा आहे, हे प्रत्येक अधिवेशनाला कुठे ना कुठेतरी कलाटणी देऊन लोकांची दिशाभूल करण्याचा तो प्रयत्न केला जातोय. परंतु Mandatai Mhatre असतील, गणेश नाईक सारखे असतील, हे जनतेला न्याय देण्याचा तो प्रयत्न करतायत. अशा दोन्ही गोष्टीला ह्या दोन्ही आमदारांचा विरोध आहे. जनतेच्या हिताची कामं करा, अशा पद्धतीने जर चाललं तर राज्याचं भविष्य मात्र धोक्यात आहे. हे या ठिकाणी आजच्या अधि आज बघितलं जातंय की लाईव्ह म्हणजे जे तिथे ज्या जे दाखवलं जातंय, पूर्वी ते दाखवलं जायचं नाही, ते वृत्तपत्रात वाचायला मिळायचं, पण आज जर बघितलं तर तिथे काय चालतं हे प्रत्येकाला आत्ता सोशल मीडियाच्या माध्यमातून ते दिसतंय. आज चॅनलसुद्धा इतके सक्षम झालेले आहेत की ते लाईव्ह दाखवत आहेत. आज प्रत्येक आमदाराने हे ठरवलं पाहिजे, मंत्र्यांनी ठरवलं पाहिजे की आपण ज्या जनतेतून निवडून आलेलो आहे ती जनता आज आ बसून तिकडे बघते की माझा मंत माझ्या आमदार माझ्या विभागातला माझ्या मतदारसंघातला आमदार त्या ठिकाणी काय करतोय, काय प्रश्न सोडवतोय. जर मतदानाच्या वेळेला जर हे आश्वासन देतात आणि त्या ठिकाणी जर ते मांडत नसतील तर पुढे काय होणार हा एक प्रश्न आता प्रत्येक जनतेच्या समोर उभा राहिलेला आहे. अगदी म्हणजे पारदर्शकता ठेवून प्रत्येकाने काम केलं पाहिजे. मंदाताईंनी जो हा विषय जो मांडलेला आहे हा रास्त आहे, त्याच्याकडे सरकारने निश्चितपणे म्हणजे अगदी पारदर्शकता ठेवून तिकडे कोणत्याही जाहिराती किंवा कुठले अर्ज न मागवता अर्ज न मागवता काही गोष्टी आहेत, काही थोड्याफार तुम्हाला जर माहिती घ्यायची ते घ्या, परंतु या एकशे चौसष्ट लोकांना कायमस्वरूपी करा. त्याचबरोबर जे अजूनही काही लोक ठेकेदार पद्धतीने या ठिकाणी महानगरपालिकेत अनेक वर्षापासून काम करतायत, आज बघायला गेलं तर वय वाढलं की माणूस थकला जातो, खर्च वाढतो आणि मानसिकदृष्ट्या ते डिस्टर्ब होतात आणि कुठेतरी मग ते आत्महत्येचं सुद्धा पाऊल उचलतात. हे होऊ नये म्हणून नवी मुंबई महानगरपालिकेच्या प्रत्येक ठेकेदार पद्धतीने काम करणाऱ्या कामगारांना या सरकारने निर्णय घेऊन त्यांना कायमस्वरूपी करावं. ज्या पद्धतीने आमदार Mandatai Mhatre यांची जी भूमिका आहे त्या भूमिकेला सरकारने खरोखरच दुजोरा देऊन लवकरात लवकर त्यांच्याबद्दल निर्णय घ्यावा. उदय सामंत यांनी मात्र तो जो काय मिनिट्स आहेत त्या मिनिट्स काही असू देत, परंतु त्या कुठेतरी सिडकोनी जसं ज्या पद्धतीने सिडकोने पाचशे पंचेचाळीसच्या बाबतीत जो सरकारने निर्णय घेतला होता तो निर्णय न घेता या सर्व कामगारांना न्याय द्यावा, हे मात्र या ठिकाणी आज तरी दिसून येत आहे की तो निर्णय घेतला जावा. जर घेतला नाही तर सरकारच्या विरोधात नागरिकांचं, या मतदारांचं आणि संपूर्ण जो जनता आहे, जे मतदार आहेत, हे मात्र या ठिकाणी नाराज होतील. हे याच्या चाललेले अर्थसंकल्पीय अधिवेशन चाललेले याच्यावर मात्र नाराजी ओढावली जाईल, हे मात्र सरकारने लक्षात घ्यावं. जे मी या ठिकाणी इथल्या भूमिपुत्रांच्या बाबतीत जी काय भूमिका माझ्या माध्यमातून ही जी भूमिका मी PrabodhanDisha Liveच्या माध्यमातून आपल्यासमोर मांडलेली आपल्याला कशी वाटली, आपण लाईक करा, शेअर करा आणि कमेंटसुद्धा करा. त्याच्यातून आपण सूचना द्या, त्याच्यात आपण अजूनही जागरूकता कशी करता येईल त्याचाही आपण या ठिकाणी प्रयत्न करूया.